नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता सत्याने जो कप फोडलेला असतो त्या सगळ्या काचा आजूबाजूला उडालेल्या असतात. तेव्हा मीरा त्या काचा गोळा करत असतानाच पंकज देविकाच्या पाठीमागे धावत बाहेर आलेला असतो. आता मात्र तो देविकाला आग्रह करत असतो, बच्चा काहीतरी खाऊन घे ना बेबी, पटकन तुला भूक लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बेबी, मी ABC juice घेतलाय आणि तुझ्यासाठी ठेवलाय, त्यामुळे जा बरं, माझ्या पाठीमागे लागू नको. तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागते, काय झाले देविका, नवरोबा का मागे लागलाय तुझ्या आणि कसला हट्ट धरतोय? तेव्हा देविका म्हणू लागते, आई बघा ना, मी ABC juice घेतलाय, त्याला सांगते पण तो ऐकतच नाहीये, सारखा माझ्या मागे लागलाय, नाश्ता कर म्हणतोय, पण मी असलं हेवी नाही खात, मी ABC juice घेतलाय ना, सांगते पण ऐकतच नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या, देविका बरोबर बोलते, अरे श्रीमंत लोक असलेच नाश्ते करतात आणि ते असं काही गरिबांसारखं तेलकट खात नाही, अजिबात असं त्यांना चालत नाही या, कारण माझ्या सुनेचा आई फुलाचा स्टॉल वगैरे नाही आहे, तिच्या वडिलांचे 5 स्टार हॉटेल आहे तिकडे दुबईला, त्यामुळे तिला असलंच ABC juice वगैरे चालतं बबड्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आई ते सगळं ठीक आहे गं, पण एवढं फक्त ज्यूसवरतीच एवढं काम करायचं, पार्लर चालवायचं कसं जमेल, अशाने ती अशक्त होऊन जाईल की नाही, म्हणून मी तिला हट्ट करतोय नाश्ता कर थोडासा, पण ती ऐकतच नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या, मग बघत काय बसलाय, तुझ्या हाताने प्रेमाने भरव की तुझ्या बायकोला. आता मात्र देविका हसू लागते. त्याच वेळेस पंकज लगेच आपल्या स्वतःच्या हाताने इथे देविकाला नाश्ता भरवत असतो. तेव्हा निरूपा आता मुद्दामहून मीरासमोर म्हणू लागते, अगं देविका, कुणाकुणाच्या नशिबात नसतं गं असं नवऱ्याचं प्रेम, बघ ना, काही काहींचे नवरे तर असं समोर उभंसुद्धा करत नाही, चहा नेऊन दिला तर जोरात फेकून देतात. खरंच काही काहींचं नशीब खूपच वाईट असतं, पण तुझ्या नशिबात खूप प्रेम आहे बरं का. माझा पंकज बघ प्रेमाने भरवतोय तुला, किती प्रेम करतोय तुझ्यावरती. आता मात्र लगेच निरूपा मीराकडे बघून हसत असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस लगेच निरूपा मीराजवळ येते आणि मीराला म्हणू लागते, बघितलं का फुलवाली, माझा पंकज माझ्या सुनेवरती किती प्रेम करतोय, नाहीतर तुझा नवरा तुला समोरसुद्धा उभं करणार नाही, असं वाऱ्यासारखं ढकलून दिलंय तुला. त्याच वेळेस आता मीरा मात्र गप्प असते, पण टेबलवरती सत्याच्या गाडीची चावी असते, याच्याकडे तिचं लक्ष जातं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हे गाडीची चावी घरीच विसरले तर. लगेच मीरा पटकन ती चावी हातात घेते. त्याच वेळेस दरवाजा उघडून सत्या तिथे आलेला असतो. आता मात्र घरात घुसताच सत्या सगळीकडे आपली चावी शोधू लागतो. तेव्हा लगेच मीरा सत्यासमोर जाते आणि अशी चावी धरते. आता मात्र निरूपा, पंकज, देविका सर्वजण बघत असतात. आता सत्या खूप भडकणार आणि धूमकेतूला काय काय बोलणार याची ते वाट बघत असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय हवंय, चावी हवी का? हे बघा माझ्या हातात आहे ती चावी. तेव्हा सत्या ती चावी घेणार तेच लगेच मीरा हात पाठीमागे घेते आणि म्हणू लागते, तुम्हाला माझ्या हातनं काय बी घ्यायचं नाही ना, मग ही चावी चालेल का? तेव्हा सत्या मात्र काही न बोलता पटकन मीराच्या हातनं चावी घेतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच आता मीराला मात्र खूपच आनंद होतो. ती हसू लागते आणि निरूपाकडे बघत म्हणू लागते, सासूबाई प्रेमाने जग जिंकता येतं, पण मला जग नाही जिंकायचं, मला माझ्या नवऱ्याचं मन जिंकायचं आणि ते मी लवकरच जिंकणार, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. आता मात्र इथे निरूपाला खूपच राग येतो. तर इकडे त्यानंतर निरूपा आणि पार्वती दोघेही सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. आता मात्र निरूपा घरी झालेला सगळा प्रकार इथे पारूला सांगत असते आणि म्हणत असते, अगं पारू एवढी मजा येते आमच्या घरी, तो पनोती असा हातावरती माशी धरल्यासारखं त्या धूमकेतूला फुंकर मारत असतो आणि असं बाजूला ढकलवत असतो. बघ ना खरंच खूप मज्जा येते. आणि एक दिवस हा पनोती या डबल पनोतीला अशी फुंकर मारणार आहे ना, डायरेक्ट घरातनं नाही आयुष्यातनं उठवणार आहे. आता मात्र लगेच पारू म्हणू लागते, अगं हो ना खरंच तो सत्या खूप गरम डोक्याचा आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पारू तुला माहिती आहे ना सत्याच्या डोक्यात एकदा राग गेला की तो कुणाचं बी काय बी ऐकत नाही, कुणाला समोर उभं बी करत नाही. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, हो गं मला चांगलाच अनुभव आहे, आता तुझ्यावरनं बघते ना मी, जेव्हापासनं सत्याचे आणि तुझे भांडणं झाले तेव्हापासनं तो तुला भावसुद्धा देत नाही. आता मात्र निरूपा पारूकडे बघू लागते. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, बरं जाऊ दे ना, त्यांच्या दोघांमध्ये भांडणं झाली ना हेच बरं झालं. तेव्हा नीरू म्हणू लागते, अगं हा पनोतीच डबल पनोतीचा काटा काढणार आहे बघ, खूप मज्जा येणार आहे. त्याच वेळेस आता पारू म्हणू लागते, अगं नीरू चल आता आतमध्ये जाऊया आणि पटकन पैसे दे आणि त्याच्या होला हो कर आणि मुदत वाढवून घे आणि पटकन इथनं निघूया, मला खूप भीती वाटते गं त्याची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू काळजी करू नको पारू, कसलीही भीती वाटू देऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे, मी त्याच्याकडे मुदत वाढवून घेते. असे म्हणताच आता लगेच सुजित कुमारचा माणूस येतो आणि त्या दोघींनाही आतमध्ये बोलावलेलं असतं. आता मात्र पार्वती खूपच घाबरलेली असते. तेव्हा ती निरूपाला म्हणू लागते, नीरू तू एकटी जातेस का, मला खूप भीती वाटते गं, माझं पण घर घ्यायचं नाही तर हा माणूस. तेव्हा पार्वतीला लगेच निरूपा म्हणू लागते, असं काय बी होणार नाही, चल आतमध्ये जाऊया आपण. असे म्हणून दोघीही इकडे सुजित कुमारकडे येतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मी तुम्हाला देवळात सांगितलं होतं ना तुमच्या घरच्या समद्यांना घेऊन या सही करण्यासाठी, मग तुम्ही का आणलं नाही? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो कसं आहे ना, घरचे म्हणजे ना माझा नवरा ते बाहेरगावी गेलेत ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नवरा गेलाय बाहेरगावी पण पोरं सुना नातवंड परतोंड काही असेल ना.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, अजून नातवंड परतवंड नाही आहेत मला, पण पोरं सगळी कामासाठी बाहेर गेलीत ना, म्हणून मग मी नाही आणलं. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, आणलं नाही म्हणजे त्यांना सांगितलंय का हे घर माझ्या नावावरती करणार आहात तुम्ही? आता मात्र लगेच निरूपा इथे सुजित कुमारकडे बघू लागते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, म्हणजे तुम्हाला ते माझ्याकडनं सोडवावं लागेल, माझ्याकडे गहाण आहे ना, हे त्यांना समजायला हवं. ते ज्या घरात राहत आहेत आपलं घर म्हणून, ते या सुजित कुमारकडे तारण आहे, हे समजायला नको का? तुमचं घर आहे माझ्याकडे तारण आणि मी आहे तुमचा तारणहार, आणि जर ते तुम्ही माझ्याकडून सोडवलं नाही तर तुमच्या घरावरती चढणार सुजित कुमारचं तोरणाचा हार, लक्षात आहे ना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो, आमच्या पूर्ण लक्षात आहे, याची काही गरज नाही आहे, आम्ही वेळेवरती सगळं कर्ज फेडू, पण आम्हाला थोडी मुदतवाढ हवी. आता मात्र लगेच निरूपा आपल्या पर्समधनं पैसे काढते आणि सुजित कुमारच्या हातात देते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, फक्त एवढेच पैसे, बाकीचे पैसे कुठे आहेत? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आम्हाला ना थोडीशी मुदतवाढ हवी. तेव्हा लगेच सुजित कुमार भडकतो आणि म्हणू लागतो, हा सुजित कुमार पैसे देताना मदत करतो, पण पैसे परत घेताना मुदतवाढ अजिबात करत नाही आहे, सांगून ठेवतो. आता मात्र पार्वती आणि निरूपा एकमेकींकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, तुम्हाला जर पैसे नसेल द्यायचे तर घर माझ्या नावावर करून द्या. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, काय माझं घर? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, तुमचं नाही यांचंही चालेल. आता मात्र पार्वती म्हणू लागते, काय माझं घर? नाही नाही, नको नको. मग लगेच निरूपाई म्हणू लागते, घर न गं, घर न गं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, तुम्ही दोघी काय सख्या बहिणी आहात का? असं सारखं सारखं का बोलताय? बरं जाऊ द्या, तुम्ही कोणी बी असू द्या, मला त्याचं घेणं नाही आणि देणं नाही, मला माझे पैसे वेळेवर म्हणजे वेळेवर हवेत. आता मात्र निरूपा म्हणू लागते, पण आम्हाला मुदतवाढ हवी होती. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, एक काम करू शकता, तुमच्या हातात ज्या सोन्याच्या बांगड्या आहेत ना त्या मला काढून द्या. आता मात्र निरूपाला आठवतं की जेव्हा घर गहाण ठेवण्याच्या वेळेस ती सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आली होती तेव्हा एक बाई रडत होती आणि सुजित कुमारला सगळ्या आपल्या गळ्यातील दागिने काढून देत होती. आता मात्र निरूपा घाबरते. तर इकडे मीरा सत्याला डबा घेऊन निघालेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा कुठे निघालीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा हे सकाळी डोक्यात राग घेऊन घरातनं टम फुगून गेलेत ना, डबाही नाही नेला, आता भूक लागली असेल आणि एवढ्यात बाहेरचं खाणंही विसरलेत ना, तेलकट खात नाही त्यामुळे सवयी मोडली, म्हणून त्यांच्यासाठी डबा घेऊन चालले. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, एवढी नवऱ्याची काळजी. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा कसं आहे ना, त्यांनी कितीही राग धरला ना तरी मी यांचं मन जिंकणारच आहे. मी तुम्हाला म्हटले की नाही, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण तुझ्याशी बोलायला लागला की नाही, की अजून टम फुगलेलाच आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही अजून तरी नाही बोलले, पण मी पण हार मानणार नाही, यांना बोलायला भाग पाडणारच आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, खरंच सत्यजित खूप नशिबवान आहे, त्याला तुझ्यासारखी समजूतदार आणि एवढी प्रेमाळ बायको मिळाली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो मी माझ्या प्रेमाने त्यांचं मन नक्की जिंकणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजित खूप गरम डोक्याचा आहे हा, त्यात पोटात भूक लागली असेल आणि त्यात तो रागाच्या भरात काहीही बोलेल, तू शांत राहा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्हाला सांगितलं ना काळजी करू नका, त्यांच्या डोक्यात जरी रागाचे निखारे असले ना तरी या प्रेमाची फुंकर मारून ते निखारे गार करेल मी, त्यामुळे त्यांना कसं शांत करायचं हे मला नक्कीच माहिती. मग लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मग उशीर करू नको, जा पटकन, नाहीतर तुझा नवरा पोटातल्या भुकेचा राग डोक्यात घालेल आणि आणखीन गरम होईल. आता मात्र मीरा इकडे सत्याकडे आलेली असते. सत्या इथे मित्रांबरोबर जेवायला बसलेला असतो. आता मात्र एका मित्राने डबा आणलेला असतो, कारण त्याचं आणि त्याच्या बायकोचं भांडण झालेलं असतं. तेव्हा त्याला दोन मित्र विचारू लागतात, अरे डबा का आणला नाही? तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, सकाळीच बायकोने इतकं भांडण केलं आणि म्हणाली डबा देणार नाही, मिळणार नाही, काय करायचे ते करून घ्या, आणि पाठवलं तसंच. आता मात्र सर्वजण त्याला हसू लागतात. तेव्हा लगेच आता दुसरा मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे भांडणात तिखट होतं का मीठ होतं नेमकं? आता मात्र सगळे हसत असतानाच दुसरा मित्र सत्याला म्हणू लागतो, अरे सत्यदा तू पण वहिनीशी भांडण करून आला की काय, तुझा डबा कुठे? तेव्हा लगेच आता चंद्या म्हणू लागतो, नाही नाही, वहिनीचा डबा खूपच भारी असतो, एकदम स्पेशल, आपल्यासारखा नाही राहत, वहिनी असा भरपूर डबा देतात, समद्याला पुरेल असा. आता मात्र सत्या लगेच रागानेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, नाही मीच सांगितलं होतं धूमकेतूला मला आज डबा न्यायचा नाही म्हणून तिने दिला नाही, असलं काय बी नाही आहे. तेव्हा लगेच आता मीरा पाठीमागनं सत्याला डबा घेऊन आलेली असते. आता मात्र लगेच सत्याला ती आवाज देते, अहो इकडे या ना. आता लगेच सर्वजण पाठीमागे वळून बघतात तर मीरा आलेली असते. तेव्हा सत्या लगेच मनाशीच म्हणू लागतो, आता इथे कशाला आली ही समद्यांसमोर गोड गोड बोलायला. आता लगेच सत्या उठून इकडे बाजूला मीराकडे येतो आणि मीराला म्हणू लागतो, कशाला आली आता इकडे तू, धूमकेतू सांगितलं होतं ना मला डबा नगय. आता लगेच मीरा सत्यासमोर पिशवी धरते. सत्या मात्र मीराकडे बघत असतो. तर इकडे आता निरूपा आपल्या हातातील सोन्याच्या दोन बांगड्या काढून सुजित कुमारच्या हातात देते. तेव्हा सुजित कुमार त्या बांगड्यांचं वजन करतो आणि किती पैसे होतात असे कॅल्क्युलेट करून आता निरूपाचे पैसे वजा करून काही तिने जे बंडल दिले असतो त्यातले काही पैसे पाठीमागे करतो. आता मात्र निरूपा लगेच म्हणू लागते, पुढच्या वेळेस ना मी नक्की समदे पैसे देईल. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही दिले तरी चालेल, घर नावावर करून द्या, मला काय टेन्शन नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, अशी काही वेळच येणार नाही, पुढच्या वेळेस मी समदे पैसे देईल.
तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मला काही टेन्शन नाही आहे, एकतर मला पैसे मिळतील किंवा घर नावावर करून मिळेल, त्यामुळे तुम्हाला जसं योग्य वाटतंय तसं करा आणि जा आता. त्याच वेळेस आता निरूपा हळूच पार्वतीला म्हणू लागते, आता बाहेर गेलं की पटकन आपण नकली बांगड्या घेऊया असल्या सोन्यासारख्या खोट्या, नाहीतर घरी जाऊन सर्वजण मला खूप प्रश्न विचारतील, मग काय उत्तर द्यायचं. आता मात्र सुजित कुमार त्या दोघींच्या गप्पा ऐकत असतो. तर इकडे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू काय आणलं या पिशवीत? मी तुला सांगितलं होतं ना, का माझ्या मागे मागे करते सकाळपासनं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय आणलं म्हणजे मी कशाला सांगू, तुम्ही ओळखून बघा ना, हात लावून बघा की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ तू कितीही मागे मागे केलं ना तरी मला तुझ्या हातचं काय बी नकोय आणि तुझा हा डबा तर बिलकुलच नकोय. तेव्हा मीरा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सारखी चपड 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 करत असते, माझ्या मागे फिरत असते, किती वेळा सांगितलं मला नकोय म्हणजे मला ती गोष्ट लागत नाहीये तुझ्या हातनं, हे समजत नाही का धूमकेतू तुला? आता मात्र तरीही मीरा प्रेमाने हसत असते आणि सत्याकडे एकटक बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी तुझ्याशी बोलायलो, आता का गप्प बसली? दात जड झाले की तुझी जीभ जडली, आता बोलता येत नाही का तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बोलू का मग मी? मी बोलल्यानंतर तुम्हाला राग तर येणार नाही या? आता मात्र सत्या शांत बसलेला असतो. तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला राग येणार नसेल तर मी बोलतेच. आता मला बाबा घरातनं निघाले तेव्हा म्हणाले, सत्यजित खूप भडकलेला असेल, त्याच्या पोटात भूक लागलेली असेल, त्याचा जेवणाचा वेळ झालेला आहे, त्यामुळे तो जे काही बोलेल ते शांतपणे ऐकून घे, त्याला उलट काहीही बोलू नको. म्हणून मी गप्प बसले, मी बाबांचं ऐकते ना. आणि तसंही तुमचा राग माझ्यावरती आहे, जेवणावरती नाही, त्यामुळे हा डबा घ्या आणि जेवण करा. असे म्हणून आता लगेच मीरा सत्यासमोर ती पिशवी धरते. आता मात्र सत्या रागाने बघत असतो. त्याचे सर्व मित्र जेवण करत असतात तेव्हा सत्या लगेच मीराच्या हातनं तो डबा घेतो आणि मित्रांजवळ येतो. आता मात्र मीरा तिथेच लांबनं डोकावून बघत असते. तेव्हा सत्या लगेच तो डबा आपल्या मित्रांजवळ टेकवतो आणि म्हणू लागतो, हा डबा माझ्यासाठी नाही आहे, मला भूकच नाही, माझी भूक मेली, हा डबा तुम्हीच संपवा. असे म्हणून आता लगेच ते मित्र सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता इथे पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्याच्या मित्रांनी तो डबा उघडलेला असतो. आता मात्र पहिल्या डब्यात एक चिठ्ठी असते. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्यादा आम्ही हा डबा नाही खाऊ शकत, यात तर लव्ह लेटर आहे. सत्या ते लेटर हातात घेतो आणि मीराच्या अंगावरती चुरगाळून फेकतो. आता लगेच सत्याचे मित्र दुसरा डबा उघडतात तर त्यात गुलाबाचं लाल असं सुंदर फुल असतं. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे, हे आत तर प्रेमाचा डबा आहे, यात पण आम्ही काही खाऊ शकत नाही सत्या दादा. लगेच सत्या ते गुलाबाचं फूल हातात घेतो आणि चुरगाळू लागतो. आता मात्र सत्याकडे बघत मीरा प्रेमाने हसत असते. तरीही मीराने काही हार मानलेली नसते. त्यामुळे मीरा आता सत्याचं प्रेमाने मन कसं जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.